हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये ग्रहणाला अत्यंत महत्त्व आहे. मग ते सूर्यग्रहण असो किंवा चंद्रग्रहण असो, या ग्रहणाकडे आपण धार्मिक पद्धतीनेच पाहतो मित्रांनो. असे नाही की एका मजा म्हणून किंवा छंद म्हणून आपण त्याकडे पाहतो, कारण पुण्य कमवण्याची ही एक सुवर्ण संधी असते मित्रांनो, आणि ती सहसा आपण भक्तिमार्गावर चालणारे भक्तगण चुकवत नाहीत. मित्रांनो, आपणास या ग्रहणासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके एकोणावीसशे सेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, फाल्गुन मास, अमावस्या येत्या शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे. अर्थात हा दिवसाचा भाग आहे आणि उद्या रात्री शुक्रवारी, म्हणजे शुक्रवारची रात्री ही महत्त्वाची ही अमावस्या आहे. तर या अमावस्येला सूर्यग्रहण आहे, चंद्रग्रहण नाही. मग सूर्यग्रहण म्हटलं की ते शनिवारच्या दिवशी येणार आहे, येत आहे. तर या अमावस्येला, फाल्गुन अमावस्येला, हा आपल्या या वर्षातील शकातील शेवटचा महिना आहे मित्रांनो. तर या अमावस्येला खंडग्रास सूर्यग्रहण आहे. सदर खंडग्रास सूर्यग्रहण कॅनडा, ग्रीनलँड, युरोप, आफ्रिकेचा उत्तर पश्चिम भाग आणि रशिया याच प्रदेशात दिसणार आहे. परत एकदा सांगतो, कॅनडा, ग्रीनलँड, युरोप, आफ्रिकेचा उत्तर पश्चिम भाग आणि रशिया केवळ याच प्रदेशात दिसणार आहे. पण आपल्या भारत देशातून सदर खंडग्रास सूर्यग्रहण दिसणार नाही. त्यामुळे आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की या ग्रहणाचे, खंडग्रास सूर्यग्रहणाचे वेदादी कोणतेही नियम आपण पाळण्याची गरज नाही मित्रांनो.
आपल्या सर्व बंधू बांधवांना समजावून सांगा, त्यांना सावध करा, या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करा आणि ग्रहणाच्या वेदादी नियमांपासून स्वतःला व इतरांनाही त्यांनाही वाचवा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या कर्माचे कर्माचे कर्म घडवणारे, कर्मसिद्धांत घडवणारे आपणच असतो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा सूर्यग्रहणासंबंधीचा जो व्हिडिओ मी आपणासाठी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्रपरिवार सर शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.